अहमदनगर जिल्ह्यातील कोतुळ गावातून दूध दराच्या मागणीसाठी शेकडो ट्रॅक्टरसह मोर्चात शेतकरी सहभागी झाले. शेतकरी दुधाला किमान 40 रुपये भाव द्या, दुधाला FRP लागू करा या मागण्यांसह आक्रमक झाले आहेत. गेल्या 18 दिवसांपासून अकोले तालुक्यातील कोतुळ गावात सुरू असलेल्या उपोषणाची दखल सरकारने न घेतल्यानं सर्वपक्षीय नेत्यांसह शेतकऱ्यांनी संगमनेर प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. संगमनेर शहरात मोर्चा पोहोचल्यानंतर आंदोलकांनी शासकीय कार्यालयासमोर शेण ओतून सरकारचा जाहीर निषेध केला आहे.
मोबाईल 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 चल साईडला घे.
त्याला त्याला हात लावा त्याला.
होय बरोबर नका येऊ.
शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये हमी भाव.
हो थांबा ना, पुढं काय?
शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये हमी भाव.
नालायक सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना 40 रुपये हमी भाव, दुधाला 40 रुपये हमी भाव.
ठिकाणी तब्बल 18 दिवस कोतुळचे शेतकरी बसलेले आहेत. अकोल्यात यापूर्वी सुद्धा उपोषणं आणि रास्ता रोको झाले, मात्र त्याची पुरेशी दखल घेऊन सरकारने निर्णय दिला नाही आणि त्यामुळे आज कोतुळ आंदोलनाच्या 18व्या दिवशी सबंध अकोले आणि संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची पोरं एकत्र आली आणि त्यांनी जबरदस्त ट्रॅक्टर रॅली काढली. आपण पाहिलं 300-350 ट्रॅक्टर हे अभूतपूर्वरित्या पंजाब पॅटर्नची पुनरावृत्ती करत आज प्रांत कार्यालयावर आले. साधारणपणाने 55 किलोमीटरचं अंतर या ट्रॅक्टर्सनी पार केलं आणि अत्यंत शांततेच्या मार्गाने परंतु तितक्याच ठामपणाने आपल्या मागण्या मांडल्या. इथे प्रांताधिकारी कार्यालय संगमनेरला असल्यामुळे तिथे शेण ओतून आपला असंतोष व्यक्त केलेला आहे. दुधाच्या धंद्यामध्ये जे सगळं लुटून नेलं त्यातून फक्त शेण शिल्लक राहिलेलं आहे, हे शेण सुद्धा तुम्ही लुटून न्या अशा प्रकारची भावना आज शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन व्यक्त केलेली आहे. यावर आंदोलन संपलेलं नाही. आज जे शेतकरी संगमनेरपर्यंत आलेत ते उद्या लोणीला सुद्धा येऊ शकतात, उद्या मंत्रालयात येऊ शकतात. हा इशारा आजच्या आंदोलनाने दिलेला आहे. आमचं ठिय्या आंदोलन सुरूच राहणार आहे. पुणतांब्याची पुनरावृत्ती परत याच अहमदनगरच्या भूमीमध्ये होताना आपल्याला दिसते. मला खात्री आहे की सबंध maharashtra चे दूध उत्पादक या आंदोलनात उतरतील आणि सरकारला प्रति लिटर 40 रुपयाचा भाव शेतकऱ्यांना देण्यासाठी बाध्य करतील. अनुदानाचे जे सगळे नाटकं आहेत ते बंद करा आणि FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू करा. 40 रुपयाचा भाव द्या. दुधाचे पशुखाद्याचे जे भाव बेलगामपणाने वाढतायत त्यांना लगाम लावा आणि या लुटारू कंपन्यांचा बंदोबस्त करा. हा.